शहरात मोकाट जनावरांची समस्या गंभीर बनत चालली आहे. जोडबसवाना चौकात गाढवानं गाडीला धडक दिल्यानं तरुणाचा पाय फ्रॅक्चर झाल्याची घटना घडली.
मंडळी, शहाण्यानं साहेबाच्या पुढं आणि गाढवाच्या मागं उभं राहू नये असं म्हटलं जातं, पण हे गाढवच जर अंगावर धावून आलं तर मग दोष कुणाला द्यायचा? असाच काहीसा प्रकार सोलापुरातील जोडबसवण्णा चौकात घडला. वसीम शेख हे जोडबसवण्णा चौकातून पुढं निघाले होते. गाडी चालवताना इतर वाहनं पाहायची, पायी चालणाऱ्यांकडे लक्ष द्यायचं, अशी काळजीपूर्वक गाडी चालवणाऱ्या वसीम शेख यांचा दिवसच खराब म्हणायचा. अचानकपणे त्यांच्या गाडीवर दोन गाढवं येऊन आदळली. अनपेक्षित अशा या प्रकारानं वाहन चालक वसीम शेख हे खाली पडले. त्यांच्या अंगावर त्यांची गाडी पडली. हा प्रकार इतका गंभीर ठरला की यामध्ये त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. वसीम शेख यांनी शासकीय रुग्णालयात उपचार घेतले. घडलेल्या घटनेची नोंद झाली. एरवी कुणाचा धक्का लागला, कुणाची धडक लागून असा प्रकार घडला असता तर त्याच्यावर कार्यवाही झाली असती. इथं चालत्या गाडीवर दोन गाढवं त्यांच्या दंगामस्तीत येऊन आदळतात आणि एका व्यक्तीच्या पायाला जबर दुखापत होते. याची कैफियत मांडायची तरी कुणाकडं, अशी अवस्था वसीम शेख यांची झाली. आपल्यावर असा प्रसंग आला तसा तो कुणावर येऊ नये. शहरात मोकाट जनावरांची समस्या गंभीर बनत चालली आहे, याकडं पालिकेनं लक्ष द्यावं अशी मागणी वसीम शेख यांनी केली.
मी जो जो 15 तारखेला जोडबसवण्णा चौक येथून जात असताना माझ्या साईटहून शौर्य मेडिकलच्या पाठीमागून गाढवाचा झुंड त्या माझ्या दिशेने पळत आला आणि मी खाली कोसळलो. माझ्यावर माझी टू व्हीलर आणि परत गाढवावरती माझ्या पायाला फ्रॅक्चर झालेलं आहे आणि हाताला पण लागलेलं आहे आणि तर खांद्यावर गाढवाचं नख आणि दोन्ही थोडंसं गुडघ्याला पण खरचटलेलं आहे, थोडी दुखापत होत आहे, प्लास्टर केलेलं आहे. MLC करून माझ्यावर उपचार केलं त्या दिवशी आणि पोलिसांनी विचारलं काय तक्रार आहे काय, मग म्हणलो तक्रार घ्या म्हणलो गाढवांच्या मालकावर. ते म्हणतात कसं कसं करतायत ना म्हणून. दुसरे वयस्कर लोक फिरतात रस्त्यावर, त्यांचं कसं काय? आता मी एक झालो ठीक आहे, तरुण असल्यामुळं झालं, वयस्कर लोक काय करायचं? म्हणून तुम्ही त्यांच्या गाढवाच्या मालकावर गुन्हा दाखल करा. तिथलं CCTV footage आहे, ते कसं आले आले माझ्या अंगावर.
सामाजिक कार्यकर्ते अर्जुन कारभारी यांनी देखील घडलेल्या प्रकाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला.
अशा प्रकारे जनावरं रस्त्यावर सोडून लोकांच्या दुखापतीस कारणीभूत ठरणाऱ्या मंडळींवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली.
त्यावर गाढवांनी जोडबसवण्णा चौक येथे हल्ला केलेला आहे. झुंड येऊन त्याच्यावर गाडीवर व त्याच्या अंगावरून ते गाढवं हल्ला केल्यामुळे ते आज त्याच्या पायाचा फ्रॅक्चर झालेला आहे. पाय फ्रॅक्चर झाला, हात फ्रॅक्चर झालेला आहे. आणि महापालिकेच्या गोंधळ कारभारामुळं आज ते माल जे गाढवांचे मालकं आहेत ते मजूर म्हणून त्यांच्याकडे हजार हजार रुपये घेऊन ते माल वाहतूक करतात गाढवाकडून. आणि त्यांचे गाढवं ज्यावेळेस त्यांना भूक लागते त्यावेळेस रस्त्यावर सोडतात. त्या रस्त्यावर सोडल्यानंतर त्यांना भूक लागल्यामुळे ते इकडे तिकडे आयरा सवरा आवरा सवरा करून ते पळापळी करतात. का तर त्यांना भूक लागलेली असते. मालक लोकांना यांचा आळा बसण्यासाठी व मुकाट जनावरावर आळा बसण्यासाठी महापालिकेने कायदे आणले पाहिजे किंवा त्यांना कुठल्या तरी बारकोड दिलं पाहिजे, याचा मालक हे आहे त्याच्यावर टॅग केलं पाहिजे. असे सोय केल्याशिवाय आपली सोलापूर सुरक्षित राहणार नाही, असं मोकाट जनावरांचा बंदोबस्त होणार नाही. मी एवढंच विनंती करतो महापालिकेला की आपण लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा परवाच एक क्लेम झालेला आहे की 15 लाख रुपये घेतलेले आहे गाढव मालकांनी की एक ट्रक उडवल्यानंतर त्यांनी इन्शुरन्स क्लेम केले की माझा गाढव उडव कमवतो. त्या कमवतो म्हटल्यानंतर त्या कोर्टाने त्याला निकाल दिले की बाबा ह्यांचा मालक आहे आणि हा गाढव कमवत होता म्हणून इन्शुरन्स त्याचा क्लेम झालेला आहे, तर त्यांना मिळते पैसे. मग तुम्ही मालक ज्यावेळेस तुमचे अपघात होतात गाढवावर तुम्ही मालक म्हणून नेता आणि असं काही कोण लोकांना घडलं, गोरगरिबावर घडला तर मालक लपून बसतात, असं होता कामा नये. म्हणून त्या महापालिकेने विनंती करतो की ते त्या ठिकाणी बारकोड सिस्टम ठेवावं व ते बारकोड स्कॅन झाले की मालक कोण आहे त्यांचा नंबर मिळाला पाहिजे, त्या रीतसर आपल्याला कारवाई करता येईल. आता कारवाई कुणावर करावं हे कळेना.
शहर परिसरात सध्या मोकाट जनावरांचा सवाल सतावतोय. कुत्री जीवघेणी हल्ला करतायत. म्हशींचाही तसाच त्रास. जीव मुठीत धरून वाट काढावी लागते. अन्य मोकाट जनावरं अशीच परिस्थिती निर्माण करतात. कुत्र्यांसाठी प्रतिबंधात्मक उपाय हे आजवर नुसते कागदावर राहिले. आता मोकाट गाढवं देखील लोकांच्या जीवावर उठली आहेत. पालिकेचं गुरं प्रतिबंधक पथक कुठंतरी अधूनमधून नजरेस पडतं, पण या मोकाट जनावरांसाठी शहर परिसर म्हणजे मोकळं रान आहे का असा सवाल विचारला चाललाय. लोकांचे जीव धोक्यात आलेत. आता तरी पालिकेनं झोपेतून बाहेर यावं अशी अपेक्षा व्यक्त होते.